ही दृश्य आपण बघतोय किती मोठ्या प्रमाणात या नदीचा प्रवाह जो आहे तो किती मोठ्या प्रमाणात होता. अनेक लोक जे आहेत तेथे वाहून जात असतानाची दृश्य आहेत. संवेदन मनाच्या लोकांनी खरं तर, संवेदनशील लोकांनी खरं तर ही दृश्य पाहिल्यानंतर संताप व्यक्त केलेला आहे आणि ही दृश्य जी आहेत ती काळीज हेलावणारी आहेत. आपण बघतोय की लोक जे आहेत ते इथं हा पूल पडल्यानंतर त्या पुलावर असलेले लोक अक्षरशः इथं वाहून गेलेले आहेत आणि यापैकी काही लोकांची दृश्य जे आहेत ते समोर आलेले आहेत. इथल्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे. हे दृश्य अंगावर काटा आणणार आहे, हे दृश्य घाबरवणार आहे आणि आपण बघतोय कशा पद्धतीनं ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आता समोर येऊ लागलेली आहेत. इंद्रायणी नदीवरचा हा पूल कोसळला त्यावेळेस मात्र इथं कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली ही दृश्य पाहता येत आहेत. कशा पद्धतीनं इथं लोक उपस्थित होते आणि ज्यावेळेस हा पूल तुटला त्यावेळेस याच खळाळत्या नदीमध्ये, याच वेगवान नदीच्या प्रवाहात हे लोक जे आहेत ते वाहून गेलेले आहेत. नदी मोठ्या प्रमाणात प्रवाहित झालेली आहे. पाऊस पुण्यामधल्या या भागामध्ये मोठ्या प्रमाणात गेल्या 3 दिवसांपासून होतोय. आज देखील पावसाचा जोर होता आणि पावसाळी पर्यटनासाठी लोक इथं आले होते आणि तेच लोक जे आहेत ते इथं हा पूल कोसळल्यानंतर वाहून गेलेले आहेत. या पुलावर जे लोक होते ते इथं वाहून गेलेले आहेत. यामध्ये महिला आणि लहान मुलांचा देखील समावेश असल्याची भीती आता व्यक्त होतीये. अनेक लोक बेपत्ता आहेत असं या ठिकाणी या लोकांनी सांगितलेलं देखील आहे. अनेक लोक बेपत्ता आहेत, त्यांचा शोध घेतला जातोय. काही लोकांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. ही दृश्य खरं तर अंगावर काटा आणणारी आहेत. पावसाळी पर्यटन करण्यासाठी जर कधी तुम्ही जाणार असाल तर मात्र आत्ताच काळजी घ्या.